बघू शकता, खरंच खूप मस्त झालेली आहे मटण करी. तुम्ही नक्की ट्राय करा. हॅलो, Pratibha kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मटण करी. कुकरमध्ये करणार आहोत, पटकन होते, 15 ते 20 मिनिटात होणारी आपण मटण करी बघणार आहोत. इथे बघा, मी अर्धा किलो मटण घेतलं आहे, 500 ग्रॅम मटण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलं आहे. आता इथे मी कुकरमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलं आहे. आपल्याला तेल छान कडकडीत गरम करायचं आहे. आता हे तेल छान आपलं कडकडीत गरम झाल्यावर ना याच्यामध्ये अर्धा मीडियम साईजचा मी अर्धा कांदा घेतला आहे, बघू शकता. हे आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आता हे मटण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा. आता याच्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आपल्याला आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅस फुल करूया आता. हे बघू शकता, आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. हे बघू शकता, अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे गरम. गरमच पाणी कधी पण मटणामध्ये यूज करायचं, म्हणजे मटण आपलं छान होते. आता मी ढक्कन लावून घेते आणि 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरच हे शिजू द्यायचं आहे मटण. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि आपल्याला थोडंसं लसूण पण लागणार आहे, लसूण सोलून घेतला आहे आणि याच्यासोबतच आपल्याला थोडीशी अद्रक पण लागणार आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगते, जास्त मसाले पण नाही वापरत, तुम्ही करून बघत जा, खरंच खूप मस्त होतात. आता हे आपल्याला पाणी न घालता असंच बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरला मी फिरून घेते. हे बघू शकता, हे असं आपलं बारीक करून झालेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये काढून घेते. याच्यामध्ये पाणी वगैरे नाही घातलं, असंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी न घालता. आता इथे बघू शकता, मी थोडंसं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचे तुकडे मस्त आपण भाजून घेऊया. कमी गॅसवर भाजायचे आहे आपल्याला. आणि त्याच्यासोबतच मी थोडीशी इथे फुटाणे घेतले आहेत आणि आपल्याला थोडंसं धने लागणार आहेत आणि थोडंसं जिरं आणि एक विलायची लागणार आहे. फुटाणे मी टरफला सहित घेतले आहेत, म्हणजे थोडेसे काढले, थोडेसे टरफला आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण टरफल काढू शकता. आता हे आपण सगळं भाजून घेऊया. खोबरं पण आपलं छान भाजलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे.
गॅस कमीच आहे, फुल नाही केला. जेवढं छान कमी गॅसवर भाजसाल ना तेवढी छान आपली भाजी होते. Chicken sorry mutton curry. बघू शकता आपले फुटाणे धने वगैरे सगळं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करते आता आणि हे थंड करून घ्यायचं आहे. मगच आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. एका प्लेटीत काढून घेते. हे बघू शकता आपलं वाटण तयार आहे. आता आपलं मटण बघूया शिजलं शिजलं का. बघू शकता मटण पण आपलं मस्त शिजलेलं आहे. तेल बघू शकता मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. तर आपलं आता हे लसूण, कांदा आणि अद्रक हे पेस्ट आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं तेव्हाच टाकायचं, म्हणजे आपली मटण करी छान होते, स्मोकी फ्लेवर येते. आता हे छान मिक्स करत राहायचं कमी गॅसवर. इथे गॅस फुल नाही करायचा. सेकंड झाल्यावर गॅस फुल करायचा आहे. आता हे छान व्यवस्थित फुल गॅसवरच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत बघू शकता तुम्ही. 3 ते 4 मिनिट छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता इथे गॅस कमी करते आणि आता आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. हा घरचाच मी घरी बनवलेला आहे. 2 चम्मच टाकणार आहे, चमचा छोटा आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मटण करी चिकन करी म्हणल्यावर थोडंसं स्पायसी आलंच, थोडंसं तिखटच करा, मस्त लागते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाले कोणतेही वापरायचे नाहीत, जे मी आपण भाजून घेतले होते ना फुटाणे, जिरं, धने, खोबरं, तेवढ्याच मसाल्यामध्ये खूप मस्त होते आपली मटण करी. दुसरा मसाला कोणताही टाकायची गरज नाही. आता हे बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. हे मिक्स करून झालेले आहे. आता हे आपलं वाटण फुटाणे आणि खोबरं वगैरे वाटलेलं आपण हे टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त वास येतोय खरंच, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे आणि पटकन होते, जास्त वेळ पण नाही लागत.
त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. पहिल्यांदा पण आपण हळद आणि मीठ टाकलेलं आहे, म्हणून आता थोडीशीच टाकायची आहे, जास्त नका टाकू. आणि थोडंसं आपल्याला याच्यात मीठ पण टाकायचं आहे. मटण शिजतावेळी सुद्धा आपण मीठ टाकलं आहे आणि आता थोडंसं टाकायचं आहे, जास्त नका टाकू, नाही तर खरट होईल भाजी मटण करी आपली. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस फुल करायचा आपल्याला इथं आणि मटण आपल्याला शिजलेलं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कलर बघू शकता, खूप मस्त आलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया. थंड पाणी नाही टाकायचं, गरमच पाणी टाकायचं आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला मटण करी कशी पातळ जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता किंवा घट्ट पाहिजे असेल तर फुल गॅसवर 10 मिनिटं शिजू द्या आणि घट्ट होईल मग तुमची भाजी. हे बघू शकता, आता हे छान आपण एक उकळी काढून घेऊया. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. बघू शकता तुम्ही, कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. उकळी पण मस्त आलेली आहे. बघू शकता, खरंच खूप मस्त झालेली आहे मटण करी. तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता, मटण करी आपली झालेली आहे. गॅस बंद करते आणि तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता, मटण करी खूप मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितली आहे. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. Okay, bye.